वेळ आणि काळ सोबत आले की देव कधी कधी क्षणात संपूर्ण जीवनाचा आनंद हिरावून घेतो आणि होत्याचं नव्हतं करून टाकतो. अशीच एक मनसुन्न करणारी घटना इंदापूरच्या पोलीस कर्मचाऱ्याबाबतीत घडली आहे. एक वर्षापूर्वी त्याचं लग्न झालं. सुखाच्या संसारात आणखी एक गोड बातमी आली आणि ती म्हणजे पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. त्यामुळे ते मुलाचे बाप झाले. या गोड बातमीने पोलीस कर्मचारी असणारे रवींद्र हाके यांचा आनंद द्विगुणित झाला. मात्र हा द्विगुणित आनंद एका हेडफोनने संपवला. रेल्वेच्या हॉर्नचा आवाज ऐकू न आल्याने या पोलीस कर्मचाऱ्याला आपला जीव गमवावा लागला आहे. इंदापूर तालुक्यातील मदनवाडी येथील रवींद्र हाके यांनी पोलीस होण्यासाठी लहानपणापासून शाळेत कष्ट घेतले. पोलीस भरतीसाठी अहोरात्र एक करत रवींद्र पोलीस देखील झाला आणि त्याची पोस्टिंग मुंबईतील सशस्त्र पोलीस दलात झाली. त्यासाठी तो एकटाच मुंबईत राहू लागला. मागील वर्षी त्याचं लग्न झालं. मात्र पत्नीला मुंबईत न ठेवता तिला घरीच आईवडिलाकडील घरी ठेवून तो ये जा करत होता. 4 दिवसांपूर्वी त्याच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. यामुळे घरामध्ये मोठ्या आनंदाचं वातावरण बनलं होतं. साहजिकच रवींद्रच्या मनात देखील आनंदाच्या सरी ओसंडून वाहत होत्या. परंतु देवाला हा आनंद बघवलाच नाही. घरात बाळ आल्याने मुंबईत आता घर बनवावे यासाठी रवींद्र हाके यांनी आपल्या मित्राच्या मदतीने कांजूर भागामध्ये घर पाहिलं. ते पाहण्यासाठी रवींद्र काल कांजूर रेल्वे स्थानकामध्ये उतरला आणि त्याने काल रविवार असल्याने रेल्वेवर मेगा ब्लॉक आहे म्हणून तो उड्डाणपुलावरून न जाता तो रेल्वे रुळावरून रूळ ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्याच्या कानामध्ये हेडफोन असल्याने रेल्वे रुळावरून एक मालगाडी येत होती. त्याचा आवाजच त्याला ऐकू न आल्याने त्याला रेल्वेची जोराची धडक लागली आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं आणि रवींद्रचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण कुटुंबाच्या पायाखालची जमीनच सरकली.